चांदोली परिसरातील शेतकरी शिवाजी मारुती चिंचोलकर रानगव्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी, ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण. चांदोली परिसरात चांदोली राष्ट्रीय उद्यानातील हिंस्र प्राण्यांच्या हल्ल्यात गेल्या दोन वर्षात लक्षणीय वाढ झाली आहे. वर्षभरापूर्वी याच गावातील मयूर यादव या तरुणावर गव्याने प्राणघातक हल्ला करून गंभीर जखमी केले होते. आज सकाळी अकराच्या सुमारास आपल्या शेताकडे गेलेल्या शेतकरी शिवाजी चिंचोलकर या तरुण शेतकऱ्यावर झुडपाआड उभ्या राहिलेल्या गव्याने धडक मारून गंभीर जखमी केले आहे. यामध्ये त्यांच्या पोटावर आठ ते दहा सेंटीमीटर एवढी मोठी जखम झालेली आहे. पोटातील आतडी बाहेर आलेली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र शित्तूरवरून वारूंचे वैद्यकीय अधिकारी आणि त्यांच्या पथकाने या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी जाऊन सदर इसमास प्राथमिक आरोग्य केंद्रात आणले आणि प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलेला आहे. सदरच्या घटनेनं परिसरातील लोकांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आवारात परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. Bureau report S B N Marathi, Sangli, Chandoli.